नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण हरभरा पीक या पिकामध्ये वेगवेगळ्या यावर्षी समस्या होत्या, या समस्यावर आपण मात करून या ठिकाणी जे काही प्लॉट आपण उभा केलेलो आहोत त्या प्लॉ प्लॉटच्या माध्यमातून आज या ठिकाणी या प्लॉटला एवढी ग्रीनरी, फुलं वगैरे येण्यासाठी काय केलं आपण, त्यासाठी आपण आपल्या प्रगती शेतकरीकडून माहिती घेऊया. नमस्कार काका.
नमस्कार.
नमस्कार भाऊ. सर्वप्रथम आपला परिचय सांगा. परिचय सांगा, नाव
नाव परमेश्वर गणेश शिंगणे, राहणार सोरगाव.
तुमचं.
गणेश चांगदेव शिंगणे.
बर, मला एक तुम्हाला विचारायचं आहे की आम्ही हा सेकंड व्हिडिओ आहे आपला, दुसरा व्हिडिओ.
हा हा
याच्या अगोदर व्हिडिओ बनवत असताना आपला प्लॉट कसा होता?
आपल्या प्लॉटला मररोग जास्त होता.
मर रोग जास्त होता, बरोबर नाही?
हा.
मग आता यासाठी आपण उपाययोजना म्हणून काय वापरलं?
N
N S
N N.
N दर
N N
कोणत्या कंपनीचं आहे?
दर
धरती, म्हणजेच अंकुरवाले, अंकुरची दुसरी कंपनी आहे, अंकुरचा ब्रँड आहे हा.
धरती कंपनी.
तर धरती कंपनीचा एन एन्स वापरलं.
एन हे चाळीस चाळीस
किती एम एल वापरले? चाळीस एम एल.
चाळीस
त्याच्यानंतर बारा एकशे शंभर ग्रॅम,
बारा एकशे शंभर ग्रॅम,
शंभर.
आणि त्याच्यात इमामॅक्टिन किती वापरलेले?
दहा ग्रॅम.
दहा ग्रॅम. तर तुम्ही औषध फवारणी झाल्यानंतर तुम्हाला जे काही आता रिझल्ट भेटले आणि फवारणी कधी के-, केली होती आणि किती दिवसात रिझल्ट भेटले हे थोडक्यात शेतकऱ्यांना सांगा,
फवारणी दोन तारखेला केली होती.
थोडा जोरात.
फवारणी
फवारणी दोन तारखेला केली होती आणि म्हणजे त्या ते जे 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 फुटवे वगैरे ते चांगले हे झालं आणि फुल फुल धारणा वगैरे चांगली आली मस्त.
बर, म्हणजे काय तुम्ही इथं
पहिल्याने
ग्रे
सांगा, इथं सांगा. हा हा तुम्ही सांगा.
पहिल्याने झाडा झाडाला मररोग जास्त होता.
बर, हा
त्याच्यानंतर हे एन एस कंपनी, धरती कंपनीचं जे एन एस वापरलं ते सा त्याला वापरून सात दिवस झाले, म्हणजे दोन एक दोन हजार चोवीसमध्ये हे घेतलेले.
एन एन्स वापरलं, हा बरोबर आहे. बर, हा एक तारीखला, आता एक तारीखला, आज सात तारीख आहे, आज सात तारीख, हा तर ठीक आहे.
एक हां जानेवारीचं, हां जानेवारी हां जानेवारीचं हे फवारल्याच्या नंतर त्याचं प्रमाण असं घेतलं की एन एस कंपनीचं ते एका औषधी एका टाकीला चाळीस एम एल, बारा एकसष्ट शंभर ग्रॅम आणि इमामॅक्टिन दहा ग्रॅम.
हा एन एन्स औषध, हा हा हम्म शंभर ग्रॅम आणि इमामॅक्टिन दहा ग्रॅम घेतलं.
तर सात दिवसामध्ये याची मररोग पण थांबली, त्याच्या झाडाची ग्रोथ चांगली झाली, फुट्याची क्षमता जास्त झाली, फुलधारणा चांगली झाली आणि झाडामध्ये हे ग्रेनाईट जास्त आलेली आणि फुटवे फुटवे जास्त था झाले.
बर बर, वा छान. आणि फुटवे वगैरे आता तुम्ही दाखवा बरं, कवळकी कशी वाढली तुमची, फुल संख्या वाढली का?
कोळकी एकदम फुल संख्या वाढली आणि झाडाचा ग्रोथ पण वाढला,
बर,
पण मररोग पुन्हा थांबलेली आहे पूर्ण शंभर टक्के.
पूर्ण थांबलेली आहे.
हां,
तुमचा एकदा परिचय सांगा परत एकदा. हो परिचय, हो परिचय सांगा, नाव, हा गाव, हा बर ना, मोबाईल नंबर.
माझं नाव गण गणेश चांगदेव शिंगणे, र गाव सोलगव्हाण, तालुका जिल्हा जालना. मोबाईल नंबर सत्त्याण्णव पासष्ट चोवीस एक्केचाळीस त्रेपन्न.
बरं, आता हे जे रिझल्ट दिलेले आहेत या ठिकाणी त्याने औषध वापरलेलीच्या अगोदर वापरले नव्हते, तरी पण आपण एक व्हिडिओ बनवला होता. तर आजच्या या ठिकाणी व्हिडिओ बनवण्याचं माध्यम म्हणजे फवारणी झाल्यानंतर व्हिडिओ बनवले. आता आपण ज्या ठिकाणी फवारणी केली नाही त्या प्लॉटला आपण जाऊया आणि बघूया की बाबा खरंच प्लॉटमध्ये बदल आहे का.
फरक आहे.
तर या ठिकाणी जी काही मर रोग आहे हा दुसरा प्लॉट आहे ज्या ठिकाणी फवारणी केलेली नाही, जिथं फवारणी झालेली नाही आहे. तर बघा तुम्ही या ठिकाणी मर रोगचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह झालेला नाही आहे. आणि या ठिकाणी जे आहे पिवळपणा, आता आपण म्हणू लागलो पिवळपणा वगैरे जे आहे ते मोठ्या प्रमाणात आहे, ते या ठिकाणी नाही तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही जो मर रोग आहे, मरचा जो प्रॉब्लेम आहे तर या ठिकाणी मरचा प्रॉब्लेम आहे.
याच्यात पिवळं पण
हा जो प्लॉट आहे हा सेकंड प्लॉट आहे, म्हणजे जिथं फवारणी केलेली नाही आहे. तर सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपण धरती कंपनीचा एनहॅन्स हा फवारणीमध्ये म्हणजे दहा लिटरचा पंप असो की पंधरा लिटरचा पंप असो, त्यामध्ये चाळीस मिली एनहॅन्स वापरलं पाहिजे. आणि त्याचबरोबर बारा एकसष्ट जे फ्लॉरिंग जी अवस्था आहे पात्याची फुलाची अवस्था, त्यासाठी बारा एकसष्ट वापरलं पाहिजे किंवा तेरा चाळीस तेरा शंभर ग्रॅम वापरलं पाहिजे किंवा त्याच्याबरोबर इमामॅक्टिन सुद्धा घेतलं पाहिजे. या तीन औषधं जर जोड घेतलं तर निश्चितपणे जे मरचा प्रॉब्लेम आहे, जे मरची जी अडचण आहे ती तुमची सॉल्व्ह होऊन जाते आणि येणारा पीक जो आहे, हातातून जो जाणारा पीक आहे तो तुमचं व्यवस्थित बनून जातो. तर शेतकऱ्यांना काका आपण परत एकदा सांगा की बाबा रिझल्ट आहे की नाही?
रिझल्ट आहे, रिझल्ट आहे.
रिझल्ट बर, धन्यवाद.